नमस्कार, मी कविता पटेकर. मी गेल्या बारा वर्षापासून सामाजिक काम करते आणि वेगवेगळ्या विषयावर वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना वेगवेगळ्या विभागात जाऊन वरिष्ठ लेवलवर मी प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करते. माझा एक विषय आहे घनकचरा विभागामध्ये केतकी घाटगे, डॉक्टर केतकी घाटगे या आरोग्य अधिकारी आहेत. गेल्या आठ वर्षापासून त्या या पदावर आहेत आणि त्यांनी स्वच्छ संस्थेच्या करारामध्ये एक मोनोपोली तयार केलेली आहे की स्वच्छ संस्थेचं जे घरोघरी कचरा संकलनाचं काम आहे ते फक्त स्वच्छ संस्थेलाच देण्यात यावं, यासाठी केतकी घाटगे यांनी मोनोपोली तयार केली आहे. आणि मी उपायुक्त आणि आयुक्तांना मी अर्ज केलेला आहे की केतकी घाटगेंवर महानगरपालिका उपायुक्त आशा राऊत यांना फसवण्याचे काम केतकी घाटगेंनी केलेलं आहे आणि आयुक्तांच्या सह्यासुद्धा तिने स्वच्छ संस्थेच्या करारावर मोनोपॉली निर्माण करून घेतलेले आहेत. तर माझा एक साधा प्रश्न होता त्यांना की ही जी मोनोपॉली तुम्ही स्वच्छ संस्थेच्या करारामध्ये तयार केलेली आहे याला उपायुक्त आशा राऊत मॅडमची मान्यता आहे का आणि आयुक्तांची पण मान्यता आहे का? मी जेव्हा आशा राऊत मॅडमला भेटले तेव्हा त्यांनी अक्षरशः मला त्या म्हटल्या की अहो मॅडम, दोन दिवसापूर्वीच तुम्ही मला भेटायला पाहिजे होतं, मी दोनच दिवस झाले यावर सह्या केल्या आणि मी दाखवलेल्या सगळ्या कराराच्या कॉप्यांच्या त्यांनी फोटो काढून घेतले आणि मला म्हटलं की तुम्हाला मी समोरासमोर बोलवते आणि त्यांनी आजपर्यंत मला समोरासमोर भेटलं नाही. मी आत्ताचे जे नवीन बदली होऊन आलेले संदीप कदम साहेब आहेत त्यांना सुद्धा मी मोनोपॉली केलेल्या कराराच्या कॉप्या दाखवलेल्या आहेत. त्यांना माझी मागणी आहे की वरिष्ठ आरोग्य निरीक्षक म्हणून ज्या डॉक्टर केतकी घाटगे गेल्या आठ वर्षापासून एकाच पदावर आहेत त्यांची बदली त्वरित करण्यात यावी, त्यांच्यावर वरिष्ठ विभागीय चौकशी बसवण्यात यावी आणि चारशे वीस नुसार महापालिकेला आणि नागरिकांना फसवल्याप्रकरणी फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा. यासाठी मी अर्ज चार बाराला केला होता, आज त्याला तीन महिने झालेत. तर मी आत्ता एक तेरा तारखेला लोकशाही दिनामध्ये हा विषय आयुक्तांना सांगण्यासाठी मी हा विषय विषयासाठी लोकशाही दिनाचा अर्ज केला, पण लोकशाही दिनाचा अर्ज माझा एक कायद्याचा कलम दाखवत मला त्यांनी घरी पाठवलाय तो उत्तर आणि एक कायद्याचे कलम दाखवले ज्यानुसार त्यांनी माझा अर्ज टोकन देण्याचं नाकारलेलं आहे. ते प्रमुख वेळेवर निर्णय घेत नाहीत आणि त्या समस्या आयुक्तांपर्यंत पोहोचू नये यासाठी ते टोकनच देत नाहीत आणि त्याप्रमाणे या महिन्यात सुद्धा माझं टोकन नाकारलेलं आहे. आणि गेल्या कित्येक वर्षापूर्वी वर्षापासून लोकशाही दिन हा होतच नाही, ह्या खरा मुद्दा आहे. आता हा जो माझा विषय आहे जो मी घनकचऱ्याचे उपायुक्त संदीप कदम साहेबांना माहिती आहे, त्यांनी पेपर पण पाहिलेले आहेत, तरी त्यांनी आजपर्यंत डॉक्टर केतकी घाटगेंची चौकशी केली नाही, चौकशी अहवाल बनवला नाही. जेव्हा की खेमनार साहेब आहेत, खेमनार साहेबांनी त्यांना माझ्या अर्जावर अहवाल सादर करायला सांगितलं. या अहवालावर गेले तीन महिने झाले अहवाल बनवलेला नाही आणि आता माझं लोकशाही टोकन नाकून नाकारून माझा हा विषय आयुक्तांपर्यंत सुद्धा जाऊ देत नाही. आता पूर्वी हे साडेपाच कोटी रुपये स्वच्छ संस्थेला देत होते, आता आठ कोटी रुपये देण्याचा घा डाव टाकलेला आहे त्यांनी आणि फक्त स्वच्छ संस्थेलाच हे काम देतात. आणि मला तर असं वाटतं की सगळ्या अधिकाऱ्यांचा आणि केतकी घाटगेंचा तर यामध्ये ना भागीदारी असणार आहे. त्याशिवाय स्वच्छ संस्थेचा दोन हजार सोळा ते वीस सालचा जो करार आहे त्यामध्ये मोनोपॉली नाही आहे आणि हा मसुदा केतकी घाटगेंनी बनवलेला आहे आणि केतकी घाटगेंनी हा मसुदा बदललेला आहे. मी कालच संदीप कदम साहेबांना भेटले आणि मी त्यांना सांगितलेलं आहे की हा मसुदा केतकी घाटगेंनी बनवलेला आहे आणि केतकी घाटगेंनीच त्यामध्ये बदल केलेला आहे, जेव्हा की पूर्वीच्या करारामध्ये मोनोपॉली निर्माण केलेली नाही. ही मोनोपॉली म्हणजे स्वच्छ संस्थेची एकाधिकारशाही आहे. उद्या जर स्वच्छ संस्थेने हात वर केले तर सगळ्या पुण्याचा कचरा हा रस्त्यावर येणार आहे आणि त्याला महानगरपालिकेकडं पर्यायी व्यवस्था नसणार आहे. त्यामुळं महा आयुक्तांनी मी जो त्यांना त्यांच्या मोबाईल नंबरवर मेसेज पाठवला आहे त्याचं गांभीर्य त्यांनी लक्षात घ्यावं, नाहीतर मी उद्या हायकोर्टात जाणार आहे आणि त्यामध्ये मला पार्टी म्हणून विक्रम कुमारांना आरोपी म्हणून घ्यावं लागेल, हे मी नम्रपणे सांगते. धन्यवाद. मी कविता पटेकर. टी व्ही टेननी माझी ही बातमी दिल्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. माझा व्हिडिओ त्यांनी डायरेक्ट विक्रम कुमारांपर्यंत पोहोचवावा आणि ही एकाधिकारशाही त्यांनी रद्द करावी, ही माझी नम्र विनंती आहे त्यांना. आणि जर ती ते केली तर मी समजेल की लोकशाही अस्तित्वात आहे. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.